मी bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सोळा तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. तर हा उमेदवारी अर्ज दाखल करणं किंवा तिकीट मिळवणं ह्याच्यासाठी मात्र महाराष्ट्राभर लगबग सुरू होणार आहे. तसंच इंदापूर तालुक्यात सुद्धा याची लगबग ही जोरदार सुरू होईल. इंदापूर तालुक्यामध्ये अनेक हौशे नवशे गवशे अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून उभे राहिलेले आहेत की आपल्याला तिकीट मिळालं पाहिजे, आपल्याला तिकीट मिळावं, ह्याच्यासाठी फिल्डिंग लावून बसलेले आहेत. आपण पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांनी स्वतंत्र पॅनल केला, त्याला हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांनी पाठबळ दिलेलं आहे. तर असंच काय पुढे सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीला होतंय का, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाने केलेली आहे आणि त्याची निवडणूक आता सोळा तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीमध्ये बारा जिल्हा परिषदा आणि एकशे वीस एकशे पंचवीस पंचायत समित्यांची निवडणूक होणार आहे. तर यामध्ये पुणे जिल्हा सुद्धा आहे आणि पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुका सुद्धा आहे. तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं जे लक्ष लागून राहतं तो म्हणजे इंदापूर तालुका. या तालुक्यामध्ये हे हा जो इंदापूर तालुका आहे हा शरद पवारांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि शरद पवारांच्या लोकसभा मतदारसंघात येत असल्याने याकडं सगळ्या सगळ्या राज्याचं लक्ष लागून राहतं. आता इंदापूर तालुक्यामध्ये पूर्वी सात जिल्हा परिषदेचे गट होते, तर आता एक वाढून तो आठ पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे आठ जिल्हा परिषद गट आणि चौदा आठ दोन्ही सोळा असे सोळा पंचायत समितीचे गण तयार झालेले आहेत. तर यामध्ये बघा, जिल्हा परिषदेचे गट झालेले आहेत, त्यामध्ये भिगवण आहे, पळसदेव, वडापुरी, निमगाव केतकी, वालचंदनगर, लासुर्णे, काटी, बावडा असे आठ गट गट तयार झालेले आहेत. म्हणजे आठ गटामध्ये देखील आता जे जे इच्छुक उमेदवार आहेत यांची मात्र सध्या प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. आता जिल्हा परिषदेचे गट तर पंचायत समितीचे सुद्धा गण आपण बघितले पाहिजे की भिगवण, शेटफळगडे, पळसदेव, बिजवडी, माळवाडी, वडापुरी, निमगाव केतकी, शेळगाव, बोरी, वालचंदनगर, लासुर्णे, सणसर, काटी, लाखेवाडी, बावडा, लुमेवाडी असे सोळा गण तयार झालेले आहेत. आता हे सोळा गण जरी तयार झालेले असले, आठ गट असले तरी यामध्ये मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी अनेकांची धडपड सुरू आहे. पूर्वीचा म्हणजे जो गोलप वस गोलपवाडी वगैरे हा जो गट होता वरचा भवानीनगरचा, या गटामध्ये अविनाश घोलप आणि त्यांचे जे बंधू आहेत या सगळ्यांचं प्राबल्य होतं आणि ते जिल्हा परिषदेला सदस्य होते. घोलप घराण्याकडे तिथलं झेडपी सदस्य होतं. तर पळसदेव बिजवडे असेल किंवा काटेवाडापुरे असेल या ठिकाणी अभिजित तांबेले म्हणून जिल्हा परिषदेला सदस्य होते. तर बावड्याला हर्षवर्धन पाटील यांचीच कन्या जिल्हा परिषदेला सदस्य होत्या. तर इकडे लासुरण्यामध्ये अंतुर्ण्या लासुरण्यामध्ये प्रतापराव पाटील हे जिल्हा परिषद, त्यांची पत्नी वैशाली पाटील ह्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. म्हणजे असं विभागलं गेलेलं आहे सगळं. आणि सध्या मात्र ह्याची सगळी उलथापालथ झालेली आहे. म्हणजे ही गावं त्या गटात, ती गावं त्या गटात, असं सगळं एकंदरीत निवडणुकीचं गाडं फिसकटले आणि फिसकटलेलं आहे. म्हणजे कुठला गट कुठल्या ह्याच्यामध्ये गेलाय काहीच लोकांच्या सुद्धा लक्षात येईना. आता ह्याच्यामध्ये जे ओपन गट आहेत ह्या ओपन गटामध्ये अनेक जण इच्छुक झालेले, जसं की बाबा माळवाडी वडा वडापुरी हा जो गट आहे या ठिकाणी अभिजित तांबेले असेल किंवा पांडुरंग मारकड असेल किंवा अजून कोणी असतील. तसंच पळसदेवचा जो गट आहे, पळसदेव बिजवडी म्हटला जातो तो पळसदेवचा, तर यामध्ये सुद्धा प्रवीण माने जे म्हणजे ज्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती तर त्यांच्या सुद्धा घरातले मंडळी इच्छुक आहेत. म्हणजे या ठिकाणी खुद्द प्रवीण माने यांच्या पत्नी उभे राहतील किंवा त्यांचे बंधू उभे राहतील असं काहीसं चित्र आपल्याला सध्या तरी दिसतंय. त्यानंतर इथं विरोधात सुद्धा दत्तात्रय भरणे यांच्या गटातून दीपक जाधव यांचं नाव सुद्धा घेतलं जातं. तसंच एकंदरीत राजकीय असं बोललं जातं की आप्पासाहेब जगदाळे यांना झेडपीचा अध्यक्ष करतो असं अजित पवारांनी सांगितलंय, असं काहीसं बोललं जातं. तर त्यांना सुद्धा निवडणूक लढवायची आहे, तर त्यांना सुद्धा गट हवा आहे. आता चार जिल्हा परिषद गटापैकी आठ जिल्हा परिषद गटापैकी चार गट हे महिलांसाठी राखीव येतात, तर इतर पुरुषांसाठी राखीव येतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा आरक्षण असतं, S C S T O B C अशा असं आरक्षण आहे. आणि याच्यामुळं नेमकं आप्पासाहेब जगदाळे हे कुठल्या गटामध्ये उभे राहतील किंवा उभेच राहणार नाही हे सुद्धा आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता पुण्याची जी जिल्हा परिषद आहे ही ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं जंगजंग पचडलेलं आहे, तशी सुरुवातच केलेली आहे. जिल्हा परिषदेला जवळपास त्र्याहत्तर जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि एकशे सहा गण जे आहेत म्हणजे एकशे त्र्याहत्तर जिल्हा परिषदेला झेडपी सदस्य निवडून येतात. त्याच्यामध्ये काही गावं महानगरपालिका हद्दीत गेल्यामुळे काही कमी झालेले सुद्धा आहेत, असं सुद्धा आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये मात्र आता बावडा लाखेवाडी तिकडला जो गट होता, आता यामध्ये सुद्धा दत्तात्रय भरणे यांनी पहिली उमेदवारी जिल्हा परिषदेची जाहीर केलेली आहे लाखेवाडीमध्ये. तर ती ढोले म्हणजे ज्यांची शिक्षण संस्था आहे त्या ढोले सरांचं नाव दत्तामामा भरणे यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं जे इतर कोणी तिकीट मागणारे होते ते काहीसे आता गप्प झालेले आपल्याला दिसत आहेत. तर अशा बऱ्याच ठिकाणी म्हणजे आठ जे गट आहेत या आठ गटामध्ये तिकीट मागण्यासाठी चढाओढ सुरू आहे आणि ती दोन्ही पक्षामध्ये म्हणता येईल. एक तर अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे जे अजित हर्ष जे दत्तामामा भरणे नेतृत्व करतात आणि दुसरं म्हणजे हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांनी जी कृष्णा भीमा विकास आघाडीची स्थापना केलेली आहे या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला उमेदवार दिले जाणार आहेत. आणि खरी पाहता लढत ही कृष्णा भीमा विकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवाराचा गट याच्यामध्येच निवडणूक होईल. या निवडणुकीला मात्र इतर पक्षाचे सुद्धा आपल्याला उमेदवार दिसतील की जसं राष्ट्रीय समाज पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, आर पी आय असेल किंवा शिवसंग्राम असेल, प्रहार असेल, ह्या ज्या विविध संघटना ज्या आहेत, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, हे सगळे पक्ष मात्र या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावताना आपल्याला दिसतील. परंतु ही निवडणूक कुणासाठीही साधी आणि सोपी सरळ राहिलेली नाही. या निवडणुकीमध्ये सुद्धा जोरदार अशी फाईट होईल. म्हणजे फार मोठ्या मताच्या फरकानं कोणीच निवडून येणार नाही, थोड्याफार मतानं माणूस निवडून येईल निवडून येईल. म्हणजे की बाबा एखादा आठ हजारांनी आला, नऊ हजारांनी, असं काहीच होणार नाही. आपण गेल्या वेळेची निवड निवड पाहिलेली आहे की प्रवीण माने हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून उमेदवार होते आणि दीपक जाधव हे हर्षवर्धन पाटलाकडून उमेदवार होते. ही टक्कर झाली होती. अवघ्या बाराशे ते पंधराशे मतांनी प्रवीण माने निवडून आले होते. हे सुद्धा आपण पाहिलेलं पाहिलेलं होतं की कशा पद्धतीने निवडणुका झाल्या. आणि इतर सुद्धा सगळ्या निवडणुका अशाच काटेच्या टक्कर काटेकी टक्कर पे टक्करेवरती झाल्या होत्या. म्हणजे थोड्या थोड्या मताने उमेदवार जिंकून आले होते. आणि आता मात्र चित्र त्याहीपेक्षा वेगळं झालेलं आहे की म्हणजे सध्या दत्तामामा भरणे हे राज्यामध्ये कृषी मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहे आणि त्यांच्या तालुक्यामध्ये जर त्यांची पंचायत समिती नाही आली, जिल्हा परिषदेला सीट जर त्यांची जास्त नाही आली तर मात्र त्यांची अडचण होईल. म्हणून त्यांनी सुद्धा आपली भली मोठी ताकद ही उमेदवाराच्या मागे उभे करण्याचं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं सध्या हालचाली सुरू आहे. उमेदवार सुद्धा निवडीचं काम जोरात सुरू आहे. उमेदवार मागणाऱ्यांची संख्या मोठी आहे, परंतु उमेदवार एकच द्यायचा असतो, त्यामुळं बरेच लोक नाराज सुद्धा होतील, हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. तर मात्र ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, ही रोमांचक निवडणूक होईल आणि जोरदार फाईट होईल असंच काहीसं सध्याचं तरी आपल्याला चित्र दिसतंय. तर हे आठ गट आहेत, आठ गटामध्ये उमेदवार प्रतिस्पर्धी कसा येतोय, कसा उमेदवार उभा राहतोय याच्यावरती सुद्धा बरचसं अवलंबून आहे. पूर्वी जे हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत जे जे मंडळी होती, म्हणजे जे आपण पहिल्या फळीतला दुसऱ्या फळीतला जो नेता म्हणतो, हे दुसऱ्या फळीतले नेते जवळपास सगळेच्या सगळे दत्ता भरणे यांच्या सोबत जाता गेलेले आपल्याला दिसतात. दस्तूर खुद्द हर्षवर्धन पाटील यांचे जे बंधू आहेत ते मयूर पाटील यांनी सुद्धा हर्षवर्धन पाटलांची साथ सोडली आणि प्रवीण माने यांच्या सोबत जाणं पसंत केलेलं आहे. त्याच्यामुळं ते सुद्धा भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतील असंच काहीसं दिसतंय मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.